नमस्कार. राज्यावर अवकाळी पावसाचे संकट कायम. अनेक जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, हवामान खात्याने अंदाज दिलेल्या माहितीनुसार मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आहे. तर या जिल्ह्यात सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट दिलेला असून तसेच जळगाव, अहिल्यानगर, सांगली, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर, नांदेड या सर्व जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. तर उर्वरित राज्यात अंशतः ढगाळ वातावरणासह उष्ण आणि दमट हवामान राहण्याची शक्यता असून दरम्यान शनिवारी सुद्धा राज्यातील अनेक पारा वाढलेला होता आणि आजही आज मध्यरात्रीपर्यंत पावसाचा जोर हा अवकाळीचा कायम राहील. अनेक भागात विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.